नमस्कार मित्रांनो, आपल्या जत तालुक्यामध्ये वाळखिंडी गाव या गावचे स्पेशल पेढे आहेत, ते बी आपल्या मुंबईमध्ये. तर तुम्हाला पेढे घ्यायचे असेल तर चला पेढे आणण्यासाठी स्पेशल वाळखिंडीचे. हे आहे जे एन पी टी टाउनशिपचं गेट. इथून पुढे आपण सरळ चाललो आहे नवी मुंबई नवघर या दिशेने, कारण की हे आहे नवघरचा उरण टाउनशिप. या साईडनं आपण नवघरला जातो. रेल्वे ब्रिज आहे नवघरचा हा समोरचा. तर हा ब्रिज चढून आपण सरळ जायचं नवघरच्या दिशेने. हे आहे ब्रिज. तिथून नवघरला गेल्यानंतर हे पुढे लागतोय सर्कल. त्या सर्कलपासून आपण राईट मारायचा. राईट मारलं की सरळ आपण जी डी एल खोपटा या साईडला आपण जायचं आहे. तिथे गेले की डाव्या हाताला एक स्टॉप आहे आणि एक कमानी आहे कनकेश्वर मंदिरची. त्या कमानीमधून गाडी सरळ आपण सरळ जायचं. उजव्या हाताला आपल्याला पाण्याची टाकी भेटेल. पाण्याच्या टाकीपासून सरळ दिशेने आपण जायचं. तिथून कमीत कमी एक शंभर ते दीडशे या थोड्याशा अंतरावरती समोर एक मंदिर आहे कनकेश्वरी. त्या मंदिरच्या साईडला ही इको गाडी आहे ना, त्या गाडीच्या साईडलाच मामाचं आपलं दुकान आहे. त्या दुकानामध्ये आपल्या वाळखिंडीचे स्पेशल पेढे भेटतील. त्यानंतर पेढे आपण वाळखिंडीमध्ये खायत होतो. खरंच तेच पेढे आपल्याला आज मुंबईमध्ये भेटत आहेत. खूप छान पेढे आहेत, प्लीज नक्की घ्या.